नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत नाचणीच्या पिठापासून कुरकुरीत डोसा कसा बनवायचा. नाचणीचे पीठ भिजत न घालता आज आपण डोसा तयार करणार आहोत. त्यासोबतच झणझणीत चटणी देखील तयार करणार आहोत. तर डोसा कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण चटणी तयार करून घेणार आहोत. इथे मी एका पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे छान भाजून झाल्यानंतर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी तीळ घ्यायचे आहेत. तीळसुद्धा आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता तीळ छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मिरची या पद्धतीने यामध्ये घालायची आहे आणि मिरचीसुद्धा थोडीशी परतून घ्यायची आहे. आता याचमध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा आपल्याला यामध्ये एक तीन ते चार मिनिटांपर्यंत चांगले परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण गॅसचा फ्लेम बंद करून घेतलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हे थोडेसे थंड होईपर्यंत आपल्याला हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे.
आता एक पाच ते सहा मिनिटांनंतर हे थंड झाल्यानंतर यामध्ये एक तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, चवीपुरते मीठ आणि एक चमचा यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालणार आहोत. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण एक चमचा तेल घालून घेणार आहोत. तेल घातल्यामुळे चटणीची टेस्ट ही अतिशय अप्रतिम येते. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता हे बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची चटणी इथे तयार झालेली आहे. आपण ही चटणी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता इथे आपली ही डोशासोबत खाल्ली जाणारी झणझणीत चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आपण आता एका साईडला ठेवून देऊयात. आता इथे आपण डोशाचे बॅटर तयार करायला घेऊयात. एका भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी नाचणीचे पीठ घ्यायचं आहे आणि याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. इथे आपण सुरुवातीला अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर पीठ थोडेसे घट्ट वाटत आहे, यामुळे मी आणखीन अर्धी वाटी पाणी यामध्ये घालणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे हे पीठ थोडेसे घट्ट आहे, यासाठी आपण पुन्हा एकदा अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. पीठ खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, या पद्धतीने पीठ इथे तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका बाउलमध्ये मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण नाचणीचे पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला एक दोन चमचे तांदूळ घालून घ्यायचे आहेत. आता तांदूळ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा पोहे घालायचे आहेत आणि एक दोन चमचा हरभऱ्याची डाळ इथे आपल्याला घालायची आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून हे स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा धुवून घेणार आहोत.
आता इथे आपण एक दोन ते तीन वेळा हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. इथे आपल्याला ही डाळ पटकन भिजण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून या डाळी ज्या आहेत त्या छान अशा पटकन भिजल्या जातील. आता इथे मी गरम पाणी घातलेलं आहे. एकदा आपण हे चमच्याने या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत आणि फक्त दहा मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. एक दहा मिनिटांनंतर या ज्या डाळी आहेत त्या छान अशा भिजलेल्या असतील. आता या डाळीमधील थोडेसे पाणी आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे आणि इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ घालून घ्यायची आहे. आता इथे आपण ही सर्व डाळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक केल्यानंतर आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. आता इथे आपण नाचणीचे पीठ जे भिजत ठेवले होते ते एकदा आपल्याला चमच्याने हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जे पीठ आहे ते आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि फक्त एक दोन मिनिटांसाठी आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे बॅटर आहे ते एकसारखे आणि चांगले असे तयार होईल. आता हे जे बॅटर आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. या पद्धतीने इथे आपण हे बॅटर तयार केलेलं आहे. एकदा आपण हे बॅटर चमच्याने चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर सोडा यामध्ये घालायचा आहे आणि यावरती आपल्याला एक चमचा पाणी घालायचा आहे, जेणेकरून सोडा यामध्ये चांगला मिक्स होईल आणि डोसा मस्त असा क्रिस्पी तयार होईल. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. तर यानंतर लगेचच आपण डोसा तयार करायला घेणार आहोत. इथे मी एका साईडला गॅसवरती तवा छान गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर याला आपल्याला या पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती थोडेसे पाणी शिंपडायचं आहे आणि हा तवा आपल्याला स्वच्छ कापडाने किंवा रुमालाने पुसून घ्यायचा आहे. आता इथे आपण लगेचच डोसा बॅटर या तव्यावरती टाकून घेणार आहोत.
इथे आपण एक चमचा बॅटर या तव्यावरती टाकलेला आहे आणि इथे आपण या पद्धतीने हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असा इथे हा डोसा तयार झालेला आहे. आता यावरती आपल्याला थोडेसे तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि एक सहा ते सात मिनिटांनंतर इथे आपण हा डोसा रोल करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा डोसा नक्की करून पहा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि हा डोसा नक्कीच ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. मस्त असा कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.